स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते rajushetti यांनी सुद्धा विधानसभा निकालावर आणि EVMवर शंका उपस्थित केली. उमेदवारांना त्यांच्या घरातलं सुद्धा मतदान मिळत नाही का, असा सवाल उपस्थित करत निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी मागणी rajushetti यांनी केली आहे. त्यांच्याशी या सगळ्या विषयांवर सविस्तर संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
जो निकाल लागला त्यानंतर आपली प्रतिक्रिया पुढारी न्यूजवरती आलेली नाही, मात्र आता सविस्तर या संदर्भातच बोलण्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. कसं बघता या सगळ्या निकालाकडे तुम्ही? जे निकाल लागले त्यावरती अनेक शंका देखील उपस्थित केल्या जात आहेत. तुमचं नेमकं या संपूर्ण निवडणुकीच्या निकालावरती कशा पद्धतीचं विश्लेषण?
नाही, निश्चितच हा निकालच संशयास्पद आहे असं पहिल्यापासून माझं मत आहे आणि संशय घ्यायला अनेक जागा आहेत. उमेदवाराच्या घरातली मतं सुद्धा उमेदवाराला मिळत नाहीत, स्वतःचं मत मिळत नाही. काही उमेदवार स्वतःचं मत शोधत फिरताना दिसत आहेत, त्यामुळं संशयास्पद आहेच. पण जे झालं ते झालं.
बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं असं देखील आता मागणी होती आणि महाविकास आघाडी त्यासाठी मागणी जोर धरताना पाहत.
100% ही मागणी बरोबर आहे. ही काही फक्त महाविकास आघाडीचीच मागणी नाही आहे, तर सगळ्याच पक्षांची आहे. जे निवडून आलेले आहेत ती आघाडी सोडून सगळ्यांचीच मागणी आहे, सामाजिक संघटनांची मागणी आहे आणि जनतेची सुद्धा मागणी आहे. पाहिजे तर एकदा सरकारनं निवडणुका कोणत्या मुद्द्यावर घ्याव्यात, निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात का EVMवर घ्याव्यात, याच्या संदर्भात एकदा जनमत घ्यावं.
महायुतीनं जी आता आश्वासनं दिली होती ती आश्वासनं आपल्यासाठी योग्य होती असं वाटते का, आणि ती पूर्ण करण्यासाठी आता काय तुम्ही?
नाही, तुम्ही बघितलं असाल की विधानभवनामध्ये शपथ घेत असताना बहुतेक आमदारांनी शपथ घेऊन जय श्रीरामचा नारा दिला. अनेक मंत्र्यांनी सुद्धा शपथ घेतल्यानंतर जय श्रीरामचा नारा दिला. म्हणजे ही सगळी मंडळी रामभक्त मंडळी आहेत आणि प्रभू रामचंद्र ही एक वचनी होते. तेव्हा आता निवडून आलाय तर तुम्ही आता वचन दिलेलं आहे जनतेला, विशेषतः शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं. किमान रामाचे भक्त तुम्ही असाल, खरेखुरे, डुप्लिकेट असाल तर काय प्रश्न नाही, खरे भक्त असाल तर आता शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा.
कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.